Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. उरुळी कांचन पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये वीस वर्षीय तरुणीच्या निर्घृण खुनानं हादरलेल्या उरुळी कांचन परिसरात आज पोलिसांनी धडाकेबाज कारवाई करत आरोपींची बाजारपेठेतून धिंड काढत खरी पोलीसगिरी दाखवली आहे. या कारवाईमुळे परिसरात मोठी चर्चा रंगली असून नागरिकांनी पोलिसांचं कौतुक केलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार काही दिवसांपूर्वी कोरेगाव मूळ ग्रामपंचायत हद्दीत वीस वर्षीय तरुणीचा खून झाल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली होती. या प्रकरणात उरुळी कांचन पोलिसांनी तत्परतेनं तपास करून संशयित आरोपीला अटक केली आहे. आज आरोपीला बाजारपेठेतून पोलिसांनी धिंड काढून जनतेसमोर उभं केलं, ज्यामुळे परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालं असून गुन्हेगारांना स्पष्ट इशारा मिळाला आहे की अशा गुन्हेगारीला पोलिसांकडून अजिबात पाठीशी घातलं जाणार नाही. धिंड काढताना पोलिसांचा जंगी बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी नागरिकांनी पोलिसांचा जयघोष केला आणि उरुळी कांचन पोलीस जिंदाबाद अशी चर्चा नागरिक करू लागले. स्थानिक नागरिकांनी सांगितले की खुनासारख्या गंभीर गुन्ह्यांवर अशी ठोस कारवाई होत असल्यानं गुन्हेगारांच्या मनात भीती निर्माण होईल आणि समाजात पोलीस दलाबद्दल विश्वास वाढेल. दरम्यान उरुळी कांचन पोलिसांच्या या धडाकेबाज पावलामुळे परिसरात दहशत आणि नागरिकांमध्ये समाधानाची भावना निर्माण झाली आहे. यावेळी उरुळी कांचन पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन वांगडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर बाजगिरे, पोलीस हवालदार प्रवीण चौधर, कमलेश होले, प्रशांत पवार, निलेश जाधव, पोलीस कॉन्स्टेबल अमोल राऊत, सोमनाथ सुपेकर उपस्थित होते. Sandhya Liveसाठी प्रतिनिधी नितीन करडे, उरुळी कांचन. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.